अटॅक पळाली. असं वाटलं पण नव्हतं तू इथे आणशील मला म्हणून.
ये पकड पकड.
बघा ना, एकदम एंड स्पॉटला आलोय. हा हा रहस्यमय बॉल. आता आपण त्याला परत पाण्यात सोडूया. जाणार आंबर्डे चौपाटी. आणि एवढा बदल आहे ना, असा फर्स्ट टाइम बघतोय. पूर्ण पाणी आता सुकलेलं आहे. आता सागर शेठ पण आहेत, दाखवतो तुम्हाला 2 मिनिटं. परत त्या बाजूला जातो. आणि सध्या मी उभा आहे ना तो आपल्या नेहमीच्या स्पॉटला, gajbadevi mandir. आणि सागर आलाय फिश रॉड घेऊन. सागर शेठ, काय मग हा अनुभव मला दिला नव्हता किती वर्षात.
कसं झालंय ते बघ ना, आता ओळखू शकणार नाही पब्लिक की गजबादेवी आहे की काय आहे ते.
<laughs> हे बघा, हा ओळखू शकत नाही आहे हा बीच कुठला आहे. आणि हे पहिलं तलाव ना तुझा?
हे पहिलं तलाव आपलं, ज्याच्यात आपण पहिली शेंडी मारतो ना इकडे येऊन, तिथे पहिलं तलाव,
हा, येस येस येस. ते बघा, आता तर मासे नसणार, पण हे एक तलाव आहे छोटासा.
तलाव आहे.
त्यानंतर ते 2 नंबर ना, हा 2 पार्ट 2 बघूया.
ते 2 नंबर त्या कुठली
हे बघ, पहिलंच बघ काय दिसलं, डेंजर.
हे बघ, तिथे कुर्ली आहे संकेत तिकडे आहे. हे पकड, कुर्ली पकडूया.
हा चला, सागर आता आपल्याला पहिल्यांदा कुर्ली पकडून दाखवणार.
आता याच्यात आपल्याकडे अवजार आहे कुर्लीसाठी.
हे छोटे मासे आहेत, हे बघ खडकातले मासे. हा हा, याच्यात एक छोटा मासा आहे इकडे. शंख चालतायत, रिअल अनुभव. येस, हे बघा, ह्याची मुवमेंट होते आतमध्ये. ह्या शंखातले जी ओरिजिनल नाहीत ना सागर, परजीवी आहेत ना ते, म्हणजे त्याच्यात जाऊन राहिलेले आहेत.
होय,
ओके, या चला आता कुर्ली पकडूया. कुर्ली म्हणजे खेकडा. टूल आहे सागरकडे. हा थोडी आहे, मीडियम आहे. येस, टूल मध्ये पकडला तर कुठेच जाणार नाही. चला, अरे डेका सोडून गेले आहे, कुठे जाणार नाही ते.
डेका सोडून गेली. काय नाही तरी मिळणार ती, जाणार नाही कारण आपण दगड तिच्यासाठी ठेवला होता.
हा,
हे जर पकडशील.
पळून पळून कुठे जाणार, मोठ्या दगडाच्या खाली गेली.
अरे रे रे रे, मोठ्या दगडाच्या खाली
दगड पलटी मार ना.
ही बाई बाई इथे ह्या कॉर्नरला आहे इकडे.
कॉर्नरला पलटी मार जरा दगड, दगड इथून पलटी मार.
हा, आज पाणमांजर पण आहे बाजूलाच.
हा थांब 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 थांब, असू दे असू दे, थांब. भेटले, दोन भेटले.
हा, एकासोबत एकाला पकडायला गेलो, 2 भेटले.
पकड पकड.
या अँगल नाही खालच्या अँगल.
येस, एक आणि ती पळाली म्हणून दुसरी मिळाली
ही एक भेटली आणि एक
वा, thank you. मित्राकडे गेला.
<laughs> मित्राकडे.
बघ, हिला इकडे पलटी.
एक एक इथे इथे.
हा हा हा, थांब, थांब, गेली. थांब, त्या दगडाच्या, अरे आणखी दोन आहेत, आणखी दोन.
अरे वा, आज बोनस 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 म्हणजे पूर्ण ग्रुप मिळाला.
कुठे? आण माझ्याकडे, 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 माझ्याकडे आण माझ्याकडे.
हा, खेकड्यांचा पुरा ग्रुप मिळाला.
वापस आण.
चला, दोन झाले,
टाक ही समोरची, हाताने उचल, हाताने टाक, हाताने उचल.
ही दुसरी झाली, ती तिसरी आणि एक चौथी गायब आहे. हा, आणि इकडे आता स्पीकर लागला. चला, आता काय प्रॉब्लेम नाही आहे, कॉपीराईट इश्यू नाही आहे, मी इरेज करू शकतो चालू मध्ये. या तोपर्यंत तुम्हाला एक गोबर दाखवतो, रिकामी आहे. चला, मस्त खेकड्यांचा बेत झाला. या दुसऱ्या तळ्यात बघूया काय ते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या आता पुढे पण जायचंय, कारण सागर आलाय ना स्पेशली खेकडे पकडायला नाही, अँगलिंग साठी आलेला आहे. आणि बघा ना, तेव्हा पण यायचो पण एवढं कधी असं कोरडं झालेलं दिसलंच नव्हता. हे मी फर्स्ट टाइम बघतोय आणि मजा घेतोय. खरं म्हणजे व्हिडिओ करायचा मूड नव्हता, बघायचंय, बघायचं होतं, मन भरून बघायचं होतं. आणि हे कॅमेरामॅनला शक्यतो बघायला मिळत नाही, कारण आम्ही कसं डिस्प्लेवर बघत असतो असे सतत, त्यामुळे रियालिटी आहे ना ती अनुभवाला खूप कमी मिळते. या चला आता हळूहळू पुढे चाललोय, आमची टीम तिकडे आहे. बापरे, चला पाणमांजर बघूया. हे बघा, हे पाणमांजराचा कळप, शब्द काय वापरला बघा, कळप, एकत्रित आहेत सगळे.
कळपच आहे, पान मांजराचा कळप आहे बघ जर.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जवळ आहे, मेल्यासारखे पडतात ना तसे आहेत ते, पण जिवंत आहेत सगळे.
हे बघ, महेश, हे बघ काय.
हा काय आहे,
हे बघ आतमध्ये बघ काय आहे बघ. बॉल आहे, बॉल. बॉल आहे का मोती आहे बघ मोठं आतमध्ये.
कुठे आहे मोती?
हे बघ, हे बघ, हे बघ.
हा भारी रे.
कॅमेरा आत घालतो दिसेल.
<laughs> कॅमेरात लाईट पडली पाहिजे त्याच्यावर.
थांब आता ह्याने काढूया चिमट्याने.
हा हा, सागरचं टूल भारी आहे, पण खेकडे ना त्याला पण मात देतात आणि त्याचे डेंगे आहेत ना, मला वाटतं दगड सरकवायला लागेल. येतोय, आला. हा हा, रहस्यमय बॉल, चेंडू भारी ना.
श्री स्वामी समर्थ जय जय
आतमध्ये डिझाईन आहे त्याच्यात काहीतरी. मेरावळा, मगाशी कवच मिळाला, छत्री मिळाली ती, आणि आता ओरिजिनल जीव मिळाला. मेरावळा जिवंत आहे, नको.
जिवंत आहे, जिवंत. पकड धर ना, पकड पकड.
हा हा, ओके.
परत सोडून दे, काम झालं.
कारण हे दुर्मिळ जीव आहेत, दुर्मिळ म्हणजे आमच्याकडे भरपूर प्रमाणात अवेलेबल आहेत, पण खूप कमी झालेत असं म्हणतायत, त्याच्यामुळे यांचं जतन करायला लागणार. आता आपण त्याला परत पाण्यात सोडूया, जाणार. चला, रांजणखळग्यामध्ये पण बरेच रंगीत मासे जे दुर्मिळ आहेत ते येतात बरेचसे, पण आम्ही त्यांना पकडत नाही, सोडून देतो. निसर्ग वाचवा.
खाली गेलास तरी असंच आहे.
हा, येस, रॉक गार्डन.
गड्याच्या इकडे गेलास तरी असंच आहे.
हा, सागर शोधतोय मोठ्या कवड्या. काय आहे? हा हा, म्हणजे मेरावळे. हा, पाणी वाड्याच्यात जायचंय. मला वाटतं सूर्यास्त होणार तोपर्यंत. चला, सागर गेला तिकडे. मोठ्या कवड्या काय दिसल्या नाही त्याला. आत्ता चाललाय तो फिशिंगला. काय आहे? हा बघा, पहिल्यांदा आलो इकडे आणि जरा एक्साइटमेंट वाढली थोडीशी. असं वाटलं पण नव्हतं तू इथे आणशील मला म्हणून. बघा ना, एकदम एंड स्पॉटला आलोय. आता सेफ आहे, पण तुम्ही यायचा प्रयत्न करू नका. कोणाला तरी स्थानिकांना जर असं वातावरण असेल ना, असं पूर्ण पाणी कमी झालेलं, पण कोणाला तरी घेऊन ये, कारण पाय लगेच स्लिप होतो इथे. रिस्क घेऊ नका, व्हिडिओ बघा, आनंद घ्या. आणि इकडे सागर आता, हो हो, हा काय आहे ते?
समुद्राचं एकदम टोक आहे, समुद्राचं एकदम टोक आहे.
आणि हे समुद्राचं टोक, ओके. आणि काय आहे ते? त्याला काय लागलेलं काय ते? हा, कपडा अडकलाय त्याला. या त्याला सोडून देऊया. मेरावळ्या मी वाचवतो, खात नाही. सागरने इकडे अँगलिंग चालू केली, रॉड फिशिंग. हा हा, चला सागरला सोडून आपल्याला जायला लागणार, कारण थोडं पाणी वाढतंय. सूर्यास्त दर्शन.
शांत लाटा. चला, सागर आहे ना, मला वाटतं लास्ट पॉइंटला जायचा प्रयत्न करतोय. तो लास्ट पॉइंट आहे, म्हणजे याच्यानंतर सगळे खालचे खडक, खडक असणारच खाली, खडक भरपूर आहेत, डोंगरच आहे खडकांचा पूर्ण. यात्रा तिकडे सागरने कास्ट केलं. तामसी चांगली पडणार मला वाटतं ना सागर, तामसी येणार चांगली, लक्षण दिसतंय त्याचं. ढग आहेत ना, त्याच्यावर रिफ्लेक्ट झालं की ती तामसी तयार होते आणि त्याचं जर रिफ्लेक्शन पाण्यात पडतं ना, त्याला मासे चांगले येतात बऱ्यापैकी. चला, सूर्य पटापट चाललाय खाली. दुसऱ्या स्पॉटला आलोय, बघूया एक ट्राय करूया मासे मिळतात काय, कारण आता तामसीचे मासे मिळू शकतात. बघा मस्त तांबूस वातावरण झालेलं आहे आणि मग जाणार परत. पण आज आहे ना रात्री आमच्याकडे नवरात्रीचा कार्यक्रम आहे, तर तो थोडासा दाखवतो तुम्हाला. चला, तोपर्यंत रांजण खळगा बघा. हा बघा सरळ खाली बरेच आहेत, छोटे छोटे आहेत. तिकडे एक होता, त्यात छानपैकी मासे असतात. नजर चांगली पाहिजे इकडे, बऱ्याचशा गोष्टी दिसतात, काही दुर्लक्षित होतात. आता अंधार झाला बऱ्यापैकी. मोठ्या कवड्या मिळाल्या नाहीत, इकडे असतात या साईडला. मग ते त्याचं ना कोयती असते सागरकडे, ते आणली नाही मला वाटतं त्याने. त्याचं हे केलं की निघतात ते, मिळतात तिथे. आता सागर पकडणार तिला. अटॅक, पळाली.
अरे थांब, मारू नको, मारू नको.
नाही मारले, मारले नाही, अलगद पकडले.
ए, थांब. हा आता
चला सापडले.
महिन्याची पुणे चांगली आहे.
नाही नाही चपली नाही, प्रेस नाही केलं तिला, बरोबर पकडले.
नाही नाही, बरोबर पकडलं.
आम्हाला शिकवलंय सागर शेटने, आणि सागर शेटने बऱ्याच गोष्टी शिकवलेल्या आहेत.
अजून एक आहे.
इकडे इकडे आली,
ही बाई, ही मी पकडतो एक.
पडशील देत.
चांगलं.
चला
दे, एक मला दे.
गेले.
ही काय वर लागली आहे, दिसतंय का?
सागर, त्या कोयत्याने पकडण्याविषयी हे सोपं झालं ना तुला बऱ्यापैकी?
म्हणजे कुर्ली फुटत नाही ना, डॅमेज होत नाही.
हा, डॅमेज होत नाही, डॅमेज होत नाही.
समजा तुम्हाला
आणि आम्ही जे बंदरावर वगैरे पकडतो ना तिकडे खाडीकडे, त्या शिगेने मारतात त्याला, म्हणजे त्याला होल होतो.
समजा मला आता माझ्या घरातल्यांना कुर्ले नाही खायचे आहेत आणि मला माहिती नाही, मी पकडले 10-15 कुर्ले, घरातल्यांनी सांगितलं नको आहेत, तर आपण त्यांना इझिली सोडून देऊ शकतो, रिलीज करू शकतो.
हा हा ओके. हा हा, किंवा ठेवल्यावर किती दिवस जिवंत राहतात?
4-5 दिवस पाण्यामध्ये ठेवून.
राहतात ना, पाण्यामध्ये ठेवले तर राहतात बाहेर.
पण आपण रिलीज करू शकतो त्यांना.
हा, रिलीज करू शकतो, बरोबर.
जर नको खायचे असले तर उगाच मारून कशाला हत्या कशाला करायचं,
हा, उगाच मारायचं नाही. सागरचं तत्व काय, खायचं असेल तर मारा त्याला, मारायचं नाही.
मारायचं नाही तर मारायचं नाही.
चला, अवकाश बराच झाला, अंधार पडत आला. आता रोषणाई मस्त गेली आहे, त्यामुळे मंदिर उठून दिसणार तिकडे तांबडे चौपाटी. चला आता जायचंय ते रात्री दांडिया गरबा. आता आलोय ते विठ्ठल रखमाई मंदिरमध्ये, आमच्या तांबाडे गावातलं मंदिर, मधल्या वाडीतलं. आणि इथे आपला नवरात्रोत्सव चालू आहे. या चला आता बाहेर दांडिया चालू आहे, दाखवतो तुम्हाला. नाचो. हा हा
नमस्कार, मी अजय तनवे.
हा, गायब होते, गायब.
हा, 4 महिने गायब होतो.
4 महिने गायब. मरगळ काय नाचतंय ते मरगळ. असं नाही रे.